अतिशय धक्कादायक अशा प्रकारची बातमी आज सकाळी मला समजली मी बिहारमध्ये होतो आणि आमदार संग्राम जगताप यांचा सकाळी सकाळी मला फोन आला आणि त्यांनी सांगितलं की मॅसिव्ह अटॅक आला आहे आणि ते सिरियस आहे आणि त्यानंतर डॉक्टरशी बोलण्यात डॉक्टरांनी सांगितलं की रिवावळीचा प्रयत्न झाला आहे पण रिवावर सुद्धा असं वाटत नाही त्यामुळे ती खरोखर आमच्या सगळ्यांकरताच अतिशय धक्कादायक अशा प्रकारची बातमी होती आत्ताच ज्यावेळी अमित भाई माननीय गृहमंत्री आले होते त्यावेळेस त्यांची भेट झाली त्यांना मागच्या काळात थोडं कमरेचा त्रास झाला होता ऑपरेशनही झालं होतं पण त्यातनं ते अगदी नीट रिकवर होत होतं त्यामुळे असं काही वाटलं नाही की अशा प्रकारे असा अचानक ते आमच्यातनं जातील खरं म्हणजे आपल्या सगळ्यांना माहिती आहे की अगदी जमिनीशी जुडलेलं अशा प्रकारचं त्यांचं व्यक्तिमत्व होतं आणि ग्रामीण भाग तिथलं अर्थकारण सहकार शेती या सगळ्यांची प्रचंड जाण असलेलं अशा प्रकारचं व्यक्तिमत्व होतं आणि सामान्य माणसाच्या सुखदुःखात त्याच्यासोबत राहणारे शिवाजीराव होते आणि विशेषतः त्यांचं इतकं प्रचंड फिरणं होतं इतका, इतका मोठा जनसंपर्क होता आणि विचारांची स्पष्टता होती थेट बोलायचे पण मनातनं लोकांवर प्रेम देखील करायचे त्यामुळे मला असं वाटतं की एक जनतेचा माणूस या जिल्ह्यातला हा आपल्यात नाचारात निघून गेला आहे त्यांच्या कुटुंबावर तर हा आघात आहेच पण पर भाजपा परिवार किंवा सगळे त्यांचे मतदार किंवा मतदारसंघातले सगळे नागरिक या सगळ्यांवरच एक प्रकारचा आघात आहे मी आता त्यांच्या घरी चालू आहे कुटुंबाची भेट घेऊन त्यांचं सांत्वन त्या ठिकाणी करू करतोय पण कुठल्याही सांत्वनाने मला असं वाटतं की ही पोपळी भरून निघणं फार कठीण आहे त्यामुळे मी आज त्यांना विनम्र श्रद्धांजली अर्पण करतो ग्रामीण भागातील ग्रामीण मातीतील एखादा नेता द्यायला असा अचानक जातो काय पक्षाला त्याची हानी येते आणि त्याच्यातून त्याच्यामध्ये ही मोठीच हानी असते कारण हे नेतृत्व काही एका दिवसात तयार झालेलं नेतृत्व नसतं हे मातीतून ताऊन सुलाखून तयार झालेलं नेतृत्व असतं चार फटके खाऊन तयार झालेलं नेतृत्व असतं पराजय समजून घेणारं नेतृत्व असतं आणि त्यामुळे एक प्रकारे अशा प्रकारचं जे नेतृत्व आपल्यातलं चाललं जातं त्यावेळेस निश्चित असं नेतृत्व तयार होण्याकरता जो काही कालावधी लागतो फार मोठा असतो म्हणूनच ही पोपळी आपल्याला जाणवते सरपंच ते माजी मंत्री असेल की आजची जी काही त्यांची राजकीय कारकीर्द्या कारकिर्दी नाही ही अतिशय मेहनतीने उभी झालेली कारकिर्द होती अतिशय संघर्षात्मक उभी झालेली कारकीर्द होती म्हणजे दुलाचे व्यवसाय असेल शेती असेल ते सगळं करत असताना ज्या प्रकारे त्यांनी समाजकारण आणि राजकारण या ठिकाणी केलं तेही मला असं वाटतं की एक मोठा संघर्ष त्यांना वेळोवेळी करावा लागला आणि त्यातनं ते पुढे आले होते विशेषतः आमचे नेते माननीय मुंडे साहेबांचे त्यांचा खूप घनिष्ठ अशा प्रकारचा संबंध होता माझ्याशी त्या पहिल्यांदा त्यांचा संबंध हा साहेबांमुळेच आला आणि त्यानंतर मग अतिशय चांगले आमचे संबंध राहिले आणि भाजपमध्ये त्यांनी खूप चांगलं काम केलं म्हणजे ज्यावेळेस ते भाजपमध्ये नव्हते त्याही काळामध्ये ते आमच्यासोबत होते आणि अतिशय चांगले संबंध आमचे त्यांच्याशी होते एखादी आठवणी त्यांच्या अनेक सांगता येतील पण ते कसे पब्लिकचे होते हे मला या ठिकाणी सांगितलं पाहिजे की त्यांच्या घरचं ज्यावेळेस लग्न होतं आणि कोविड होता त्यावेळी आम्ही त्यांना वारंवार सांगितलं होतं की बघा कोविड आहे जास्त लोक जमा करू नका सोशल डिस्टन्सिंग ठेवलं पाहिजे मी सांगितलं तुम्ही ह्या काही काळजी करू नका मी नीट व्यवस्था केली आहे सोशल डिस्टन्सिंग केलं आहे तरी आम्हाला भीती होतीच की ह्यांचं लग्न काही लहान होऊ शकत नाही आणि तिथे हजारो हजारो लोकं होते आणि ते आपलं तिथनं सांगत होतं सगळे सोशल डिस्टन्सिंगनी बसले आहेत सगळे सांगायचे की हो आम्ही सोशल डिस्टन्सिंगनी बसलो आहे पण आम्हाला समोर दिसत होतं की लोक कसे बसलेले आहेत त्यांना म्हटले ते म्हणाले बघा मी काही सगळ्यांना बनवलं नाही माझ्या घरचं लग्न आहे आणि लोक येणार नाही असं होऊ शकत हे त्यांच्या घरचं लग्न आहे त्यामुळे आता जे काय होईल ते आता तुम्ही मला माफ करा पण आम्हाला हे लग्न असंच करावं लागेल शॉर्ट